विकासाच्या नावाखाली आम्हाला आरोग्याचा त्रास महानगरपालिकेपासून भोगायला लागते.
आले फक्त झाडू मारताना फोटो दाखवतात, फोटो काढून ते काम झालं असं दाखवतात.
दर दिवस इकडे बाईक स्लिप होतात आणि कमीत कमी तुम्ही इकडे लोकल लोकांना विचारले की किती बाईक स्लिप होतं, कमीत कमी 10 ते 15 बाईक दर दिवस ते मातीमुळे स्लिप होतात.
हे धुळीचं वादळ आलंय गोरेगाव येथील AK वैद्य मार्गावर. मुंबईत एकीकडे झपाट्यानं विकास होतोय तर दुसरीकडे याच विकास कामामुळे मुंबईकरांना प्रदूषणाचा सामना करावा लागतोय. या प्रदूषणाविरोधात मनसे पदाधिकाऱ्यांनी आवाज उठवून आंदोलन केलं. यासह मुंबई महापालिकेच्या अधिकाऱ्यांना पत्रही लिहिलंय.
विकासाच्या नावाखाली आम्हाला आरोग्याचा त्रास महानगरपालिकेपासून भोगायला लागते. विकास इथे चालू आहे ते त्याचा आम्ही खूप आनंद आहे. विकास तर करायलाच पाहिजे, पण विकासाच्या नावाखाली कोणतंही गाईडलाईन्स त्या लोकांचं पालन करत नाही, बॅरिगेटिंग नाही, झाडू सफाई नाही, वारंवार धूल आणि हा 3 ते 4 महिन्यापासून आम्हाला आता त्रास महानगरपालिकेकडून वारंवार होतो आहे. त्याची तक्रार आम्ही महानगरपालिकेचे आयुक्त पी साऊथचे यांना दिलेला आहे. ते फक्त आम्ही तक्रार दिल्यानंतर ते येतात, 2 झाडू घेऊन फक्त झाडू मारतात आणि म्हणजे जस्ट दाखवण्यासाठी काही ठिकाणी ते लोक झाडू मारणार आणि ते झाडू करून परत पुन्हा तसंच होतोय. ह्याच्यावर कुठेतरी महानगरपालिकेने लक्ष द्यायला पाहिजे की थोडाफार क्लिननेस असायलाच पाहिजे, बॅरिगेटिंग, सेफ्टी त्याच्यामुळे आम्ही वारंवार तक्रार महानगरपालिकेला देतो आहे.
आले फक्त झाडू मारताना फोटो दाखवतात, फोटो काढून ते काम झालं असं दाखवतात. आणि आपल्या तुम्ही बघू शकता पुढे आणखीन एक शिवरेज लाईनचं काम चालू होतं, ते गेल्या 6 महिन्यापासून बंद आहे. पण त्यांच्या मशिनरी, सगळ्यात मेन गोष्ट म्हटलं की तिथं जे मशिनरीला लागणारं केमिकल आहे ते केमिकल आरोग्यासाठी खूप घातक आहे, डोळ्यांसाठी व त्वचेसाठी. त्वचेला खाज येते आणि डोळ्यांना त्याचा त्रास होतो. त्या ज्या केमिकलच्या बॅग्स आहेत त्या अजूनसुद्धा रस्त्याच्या ओपन रस्त्यावर डंप केलेल्या आहेत. याची तक्रार आम्ही पोलिसांना केली असता 2 दिवसात उचलतं बोलतोय, पण तरीसुद्धा आज त्यांना पोलिसांचा पण नाक उरलेला नाही आहे. यावरून काय करावं काय समजावं ते आपण लोकांनी त्यांनी त्याचा विचार करावा.
आता आपण फिल्म सिटी रोडवरच आहोत. गोकुलधामला आपण बघू शकता इकडे डेव्हलपमेंटचं पूर्णपणे काम चालू आहे. गोरेगाव मुलुंड लिंक रोडचं काम चालू आहे, सिवरेज लाईनचं काम चालू आहे आणि पूर्णपणे लोकांच्या जीव धोकाच टाकण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकताय एक पण फुटपाथ नाही, फुटपाथ जे आहे ते पूर्णपणे कब्जा करून ठेवलेलं आहे आणि जे रोड आहे रोडवर पूर्णपणे धूल करून ठेवलेलं आहे. म्हणजे दर दिवस इकडे बाईक स्लिप होतात आणि कमीत कमी तुम्ही इकडे लोकल लोकांना विचारले की किती बाईक स्लिप होतं, कमीत कमी 10 ते 15 बाईक दर दिवस ते मातीमुळे स्लिप होतात आणि ते मातीमुळे लोकांना त्रास होतोय, इन्फेक्शन होतोय. याची तक्रार आम्ही महानगरपालिकेला वारंवार करतोय.
गोरेगावमधील ए के वैद्य मार्गावर MMRDA कडून उड्डाणपुलाचं काम सुरू आहे, तर याच मुख्य रस्त्यावर खासगी विकासकाचंही काम सुरू आहे. रस्ता तसा रोजचा रहदारीचा आहे, बरीच गर्दी रस्त्यावरती असते. त्यात उडणारी ही धूळ, रस्त्याच्या कडेला जमा झालेला कचरा यामुळे स्थानिक नागरिकांना आरोग्याच्या समस्या उद्भवण्याची दाट शक्यता आहे. तसंच या धुळीमुळे अपघात होण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. विकास कामं करत असताना हवेच्या प्रदूषणाबाबतच्या नियमांची इथं कोणतीच अंमलबजावणी होताना दिसत नाहीये. धुळीचं अक्षरशः वादळच इथं निर्माण झालेलं दिसतंय. याकडे मनपा प्रशासन लक्ष देणार का आणि तातडीनं कारवाई करणार का हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, गोरेगाव.